इतिहासे प्रदीपेन मोहावरणघातिना लोकगर्भगृह कृत्सन यथावत सप्रम प्रकाशितम देवदेश धर्म. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. खालिद का शिवाजी हा चित्रपट आज प्रदर्शित होतोय. या चित्रपटामध्ये म्हणजे त्याच्या नावात छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केलेला आहे. एकेरी आदरार्थी या वादात आता मी पडत नाही, कारण हा सिलेक्टिव्ह अप्रोच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा कुठे एकेरी उल्लेख झाल्यावर संतापणारे लोक या बाबतीत मात्र गप्प बसतात. या लोकांना भीमनगर मोहल्ल्यात अंडरग्राऊंड झालेला शिवाजी चालतो, प्रबोधनकार ठाकरेंचा दगलबाज शिवाजी चालतो, कॉम्रेड पानसरेंचा शिवाजी चालतो, गेला बाजार विनोद अनावरत यांचा सुद्धा शिवाजी चालतो. त्याचप्रमाणे आता हा खालिदचा शिवाजी आलेला आहे. हा काय प्रकार आहे आज हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. या चित्रपटाचा ट्रेलर सुद्धा आपण सगळ्यांनी बघितला आहे. यामध्ये तीन चुकीच्या गोष्टी मांडलेल्या आहेत. त्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 35% मुस्लिम मावळे होते. रायगडावर महाराजांनी मुस्लिम मावळ्यांना नमाज पठण करता यावं म्हणून मशीद बांधलेली होती. शिवरायांसोबत 11 बॉडीगार्ड मुसलमान असायचे. आता या गोष्टी धादांत खोट्या, चुकीच्या आहेत. याला कुठलेही प्रमाण, संदर्भ, पुरावा काहीच नाही. मार्क ट्वेन म्हणतो, खोटं बोलण्याचे तीन प्रकार असतात. पहिलं साधं सोपं खोटं, जे दैनंदिन व्यवहारामध्ये खपून जातं. दुसरं धादांत खोटं आणि तिसरं प्रचारकी किंवा तंत्रात्मक खोटं, जे अशा प्रकारे बोललं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये एकही मशीद, दर्गा, मदरसा उभारला नाही किंवा त्याला इनाम दिला नाही. या उलट महाराजांनी कल्याण भिवंडी इथं मंदिरं पाडून ज्या मशिदी उभारलेल्या होत्या त्या उद्ध्वस्त केल्या. शोणाचलपती मशिदीचं धान्य कोठारात रूपांतर केलं. महाराज जेव्हा दक्षिण दिग्विजय मोहिमेवर होते तेव्हा त्यांनी तामिळनाडूतली एक मशीद उद्ध्वस्त केली आणि तिथं पूर्वीचं मंदिर बांधलं. महाराजांनी मशीद भ्रष्ट करण्यासाठी डुक्कर मारून त्याच्या दारात टाकलेलं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या वडिलांच्या आदर्शावर पाय ठेवत तळ कोकणातल्या मशिदी, मदरसे हे उद्ध्वस्त करून टाकलेले होते.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासोबत एकदाच अंगरक्षक बाळगले होते, ते सुद्धा अफजल खानाच्या मोहिमेवर जाताना. तेव्हा त्यांच्यासोबत 10 अंगरक्षक होते, त्यातले 9 हिंदू आणि 1 मुसलमान होता. मग हे 11 मुस्लिम बॉडीगार्ड कुठून आले? असे हिंदू पदपातशहा छत्रपती संभाजी महाराजांच्या शब्दात सांगायचं झालं तर म्लेंछ क्षय दीक्षित असलेल्या शिवरायांच्या सैन्यामध्ये 35%, 57%, 90% मुस्लिम मावळे कुठून आले? स्टॉक मार्केटमधला शेअर जसा वर खाली जातो त्याचप्रमाणे शिवरायांच्या सैन्यातील मुस्लिम मावळ्यांची टक्केवारी ही वर खाली होत असते. आज 35चा आकडा आहे, आपण 35 वरच ट्रेडिंग करूया. गोव्यामध्ये महाराजांनी सप्तकोटेश्वरचं मंदिर बांधलं, ते आज सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. पण कधी जर तुम्ही रायगडावर गेला तर तिथं तुम्हाला मशीद बांधलेली कुठेही दिसणार नाही. त्या मशिदीसाठी जे दगड वापरले होते ते सुद्धा तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाहीत. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 35% मुस्लिम मावळे, रायगडावर मशीद किंवा 11 मुस्लिम बॉडीगार्ड हे सातत्यानं का सांगितलं जातं? हे सांगायची पहिली वेळ नाही आहे. यापूर्वी अनेकदा असं खोटं सांगण्यात आलेलं आहे, त्याच्यावर आम्ही वारंवार खंडन दिलेलं आहे. मग हे का सांगितलं जातं, त्यामागचं प्रयोजन काय? तर त्यावर अशी उत्तरं मिळतात की छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिम विरोधी नव्हते, मुस्लिम द्वेष्टे नव्हते, त्यांच्या सैन्यात मुस्लिम पण होते आणि त्यांच्या राज्यात हिंदू मुसलमान आनंदानं राहत होते. महाराज सर्वांना बरोबर घेऊन चालत होते. हे खरं आहे की महाराजांच्या सैन्यात मुस्लिम होते, पण त्यांचं प्रमाण किती होतं? जर मुस्लिमांच्या मनामध्ये शिवरायांबद्दल आदर आणि भक्तिभाव आहे तर ते दाखवून देणं ही मुसलमानांची नैतिक जबाबदारी आहे. पुरोगाम्यांच्या दुर्दैवानं अशा प्रकारची कोणतीही जबाबदारी घ्यायला मुसलमान पुढं आल्याचं दिसत नाही. अफसर शेख सारखा एक बाजारू इतिहासकार म्हणतो, महाराज बायांचं नाचकाम बघत होते. मासाहेब जिजाऊंना जेव्हा ही बातमी कळली तेव्हा त्या तडक तिकडे निघाल्या. त्यांनी शिवरायांना फरफटत आणलं, त्यांच्या 2 मुस्काटात मारल्या आणि म्हणाल्या की शिवबा लक्षात ठेवा, मला बाया नाचवणारा नाही तर बाया वाचवणारा शिवबा घडवायचा आहे. काय संबंध? कधी नाचवल्या बायका? कुठलाही पुरावा नाही, प्रमाण नाही, संदर्भ नाही, तोंडाला येईल ते आपलं खोटं बोलायचं. इथं मात्र कोणाचा आवाज निघणार नाही. हे पुरोगामी डाबे बी ग्रेडी बामसेफी यांनी अक्षरशः शिवाजी महाराजांच्या नावानं व्यापार चालवलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना या लोकांनी आपल्या उदरनिर्वाहाचं साधन बनवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची खरेदी विक्री करतात हे लोक. बिझनेस गुरु, मॅनेजमेंट गुरु अशी भंगार पुस्तकं लिहून आपल्या पोटाची खळगी आणि खिसे भरतात, त्यातून बंगले उभारतात.
आजकाल कुणालाच खरं बोलणारे वक्ते नकोसे झालेले आहेत. का तर खरं बोलल्यामुळं समाजामध्ये तेढ निर्माण होते, समाजाचं स्वास्थ्य बिघडतं. तर इतिहास सांगणारा वक्ता कसा पाहिजे? तर जो गोड आणि छान छान बोलेल, त्याच्या बोलण्यामुळे सगळे लोक एकत्र येतील, सगळ्यांना ऐकायला सुद्धा आनंद वाटेल, सर्वांचं मनोरंजन होईल, अशा प्रकारचे इतिहास सांगणारे वक्ते पाहिजेत. छत्रपती संभाजी महाराज आणि अण्णाजी दत्तो यांच्यातला संघर्ष सुद्धा सासू सुनांच्या मालिकेत दाखवलेल्या भांडणांपेक्षा काही वेगळा दाखवला नव्हता. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इतिहास म्हणजे तुम्हाला खुश करण्यासाठी बसलेली बाई नाही की तुम्ही कशाही पद्धतीनं तिचा वापर करू शकाल. शिवरायांच्या सैन्यातले 35% मुस्लिम मावळे, रायगडावर मशीद, हे मुस्लिम बॉडीगार्ड 11, याला पुरावा काय? कुठं संदर्भ आहे? त्याची नोंद कुठं आहे? कुठेही तुम्हाला याबद्दल वाचायला मिळणार नाही. शिवरायांच्या सैन्यातले हे 35% मुस्लिम मावळ्यांचे वंशज आज कुठे आहेत, काय करतायत, काहीच माहिती नाही. हे जर दाखवताना तुम्हाला संदर्भ पुरावे देता येत नसतील तर तुम्ही भुरटे आहात आणि हा चित्रपट उचलून धरणारे, त्याचे प्रमोशन करणारे सुद्धा भुरटे आहेत. हे वारंवार खोटं सांगितलं जातं, यामागचं कारण मला वाटत होतं या लोकांना पैसा कमवायचा आहे. पण आता माझ्या लक्षात आले की निव्वळ पैसा कमवणं हा या लोकांचा एकमात्र उद्देश नाही आहे, तर सारासार विचार, विवेक, वस्तुनिष्ठता या सगळ्यांना सुरुंग लावून यांना इतिहासाची मांडणी करायची आहे. सारासार विवेक किंवा विचार करण्याची वृत्तीच मारून टाकायची आहे. यासाठी शिवराय मुस्लिम विरोधी नव्हते, मुसलमानांचा ते द्वेष करत नव्हते, हे दाखवण्यासाठी शिवरायांच्या सैन्यामध्ये हे असे मुस्लिम मावळे घुसवणे, त्यांची खोटी आकडेवारी सादर करणे, रायगडावर मस्जिद उभारणे, मदारी मेहतर, शिवरायांचे गुरु याकूत बाबा, मौनी बाबा, कुराणाचा आदर करणारे शिवराय, अशा संदर्भहीन आणि तथ्यहीन गोष्टी इतिहासामध्ये घुसवून आपल्या श्रद्धास्थानांवर आघात केला जात आहे. रायगडावर मशीद बांधली याला एक कागदाचा चिटोरा तरी आहे का? आणि मशीद बांधत असताना तुमचे पप्पा तिथं रोजंदारीवर मजुरी करत होते का? असे प्रश्न आपण का विचारत नाही? हिंदुत्व हे महाराजांच्या कार्याचा श्वास आहे आणि तो जर आपण काढून घेतला तर आपल्यासमोर निव्वळ एक जिवंत प्रेत राहील. अशी परिस्थिती असल्यावर आपण महाराजांना काय म्हणून सादर करणार? एक खरा आणि चांगला मुसलमान म्हणजे सच्चा और अच्छा मुसलमान हा कधीच छत्रपती शिवाजी महाराजांना आपला आदर्श मानणार नाही, त्यांची भक्ती करणार नाही. कारण इस्लामच्या मते छत्रपती शिवाजी महाराज हे काफिर आहेत.
आणि इस्लाममध्ये अल्लाह सोडून अन्य कोणीच पूजनीय आणि श्रद्धेय नाही, मग तो स्वतःचा जन्मदाता बाप असू दे किंवा काल्पनिक पात्र असलेल्या खालिदचा बाप असू दे. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे कधीच प्रतीक असू शकत नाही, हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. मग हे काल्पनिक पात्र असलेला खालिद किंवा पैगंबर शेख, नौशाद उस्मान, अफसर शेख, सुभान अली ह्यांच्यासारखे बाजारू वक्ते असोत, हे लोक एकतर प्रचंड अज्ञानी आहेत किंवा पक्के ढोंगी आणि आतल्या गाठीचे आहेत. लैंगिक सुनता झालेल्या या बाजारू इतिहासकारांपेक्षा वैचारिक सुनता झालेले पुरोगामी डावे बी ग्रेडी बामसेफी यांच्याशी संघर्ष करण्यात आपला मौल्यवान वेळ खर्च होतो. पण कदाचित हीच आपली परीक्षा असेल आणि सत्याला नेहमी अग्निपरीक्षा द्यावी लागते आणि परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणं ही तर काय आपली जुनी सवय आहे. असो मित्रांनो, आता इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.